संजय शिंदे. हाय दादा, हॅलो.
कुठून बोलत आहात तुम्ही? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा नक्की. घ्या घ्या, आताच झाला चहा आमचा. काय म्हणतो पाऊस वगैरे तुमच्याकडे? धन्यवाद विचारल्याबद्दल. दादा, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करसाल चॅनलला आणि कुठून बो बोलत आहात नक्की सांगाल. बहिणी, तुझ्या राम राम, नमस्कार स्वीकार करा. तुम्हाला पण नमस्कार, राधे राधे. तुम्हाला पण माझा नमस्कार दादा अविनाश यादव. काय? यह वहिनी तुम्ही कितनी आवडते. जे बी, अगं काहीतरी दुसरं काम कर. सांग ना काय काम, काय काम करायचं सांग बरं. कोण आहात तुम्ही कधी? हो, मुकी आहे ना. देवानं तुमच्यासारखं एवढं चांगलं तोंड जीभ दिली नाही मला बोलण्यासाठी. धन्यवाद सांगितल्याबद्दल की मुकी आहे म्हणून आणि मनापासून आभार तुमचे. ऑनलाईन कोर्स कर. नाही नाही, तू कोर्सची गरज तर तुम्हाला असेल, तुम्ही क करसाल. ठीक आहे, माझं ऑनलाईन कोर्ससाठी माझ्या ते काय ॲडमिशन करून घ्या, फीस वगैरे भरा, मी ऑनलाईन कोर्स करायला तयार आहे. तुम्ही केलेलं आहे वाटते ऑनलाईन कोर्स वगैरे.
जे लोक मुके आहेत त्यांची तुम्ही हेल्प करता का? मी टाइमपास करो किंवा काम करो का नाही करो, माझी मर्जी. तुमचा काही तुम्हाला काही काही प्रॉब्लेम आहे का त्याचा? तुम्ही तुमचे कामाचे काम करा ना. टाइमपास तुम्ही कशाला करत आहे तिथे येऊन तुमचा टा- एवढा अमूल्य वेळ वाया घालवत आहात मला मेसेज करून? <laughs> दाखव. वा वा, धन्यवाद. तुमच्याकडं हा शब्द रिटर्न वापस येईल, कारण की जे आपण पेरतो ते आपल्याकडे नंतर परत वापस येतो. देवानं तोंड दिलं तर चांगलं, त्याच्या तोंडाचा चांगला उपयोग करायचा. खूप मस्त बोलला तुम्ही. कोण आहात तर तुम्ही? तू मनापासून धन्यवाद. स्वामी तुमची ही इच्छा नक्कीच पूर्ण करतील. Okay okay. तू डायरेक्ट गेल्यानंतर स्वर्गात जाणार वाटतं तुम्ही. विमान वगैरे येणार आहे का तुम्हाला घेण्यासाठी डायरेक्ट स्वर्गातून? सेड हाय हाय. स्वामी गेला उडत, स्वामी गेला उडत का? ओके. पाहतीलच स्वामी. स्वामी समर्थ पाहतीलच तुला उडत गेले का कुठे गेले ते. ते जो हवेत पालापाचोळा उडतो ना, त्याला बरोबर ते खाली आणून आपटतात. टेन्शन नका घेऊ. वाट बघा फक्त, वेळ आल्यानंतर सगळं समजून जाईल. किती छान कमेंट आहे. जे लोक देवालाही बोलायला सोडत नाहीत ते माणसाला बोलायसाठी काय करते? माय घाला स्वामी. अरे बाप रे बाप, खूप नीच आहात तुमची वृत्ती. कोण आहेत ते माहीत नाही. जे बी त्यांच्यासोबत खूप वाईट झालं वाटतं. देवांनाही बोलायला सोडत नाहीत ते. चांगलं वाटलं त्यांचेही विचार ऐकून. काय काय प्रवृत्तीचे लोक असतात, बापरे बाप. तुला समजतं का ताई बाहेरले बाधा? हो आवा, असतेच ना बाहेरची बाधा. A B hello aunty. Hello दादा.
असते ना. बाहेर बाधा का नसते? जसं सत्य असतं तसं खोटंही असतं. जसं देव आहे तसं हेही आहे. मस्त आहे मी. तुम्ही कसे आहात? मला फक्त एकच उदास दिख रही हो. उदास वगैरे काही नाही, झोपेतून उठल्यामुळे तसं वाटत आहे. उदास वगैरे काही नाही. वातावरण थोडंसं इकडे पावसाचं सुरू आहे आणि एकदम थंड थंडगार आहे. आप कहाँ से हो? मैं अकोला से हूँ. अकोला, महाराष्ट्र. तुम्ही कुठून आहात? काही काही लोक एवढे डेंजर कमेंट करतात, त्या कमेंटचं हसूही येतं. मेंटॅलिटी कशी असते लोकांची, देवालाही बोलतात. काही नाही, हाऊसवाईफ आहे मी दादा, घरीच असते. Hello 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 hello. Hi, Radhe Radhe. Hello वर्षाताई, हॅलो, बोला बोला दादा, काय म्हणता? चॅनलवर नवीन असाल तर नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही कुठून बोलत आहात रावत दादा? सबस्क्राईब, धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
जेवण, चहा पाणी झालं बा, जेवण तर बाकी आहे. दुपारी झालं होतं एक वाजता. आता करू रात्री साडेआठ नऊ वाजता. तुमचं काय सोय झाला का चहा पाणी वगैरे? नाश्ता झाला का? नाश्ता, सॉरी, नाश्ता झाला का? नाश्ता नाही, चहाच घेतला. ओके. तुम्ही कुठून बोलत आहात? Great. Thank you. धन्यवाद. बोला काहीतरी, सांगा काय म्हणता?
चंद्रकांत गंगुर्डे गंगुर्डे.